श्री विघ्नेश्वर ओझर अष्टविनायकांपैकी एक. महाराष्ट्रामध्ये गणपतीची 8 स्वयंभू मंदिरे आहेत, त्यांना आपण अष्टविनायक म्हणतो. या अष्टविनायकांपैकी एक महत्त्वाचे स्थान ओझर येथील श्री विघ्नेश्वर गणपतीचे आहे. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात कुकडी नदीच्या काठी वसलेले आहे. मंदिराचा पौराणिक इतिहास आणि कथा. या मंदिराच्या नावामागे एक रोचक कथा दडलेली आहे. पूर्वीच्या काळी विघ्नासूर नावाचा एक भयानक राक्षस होता. हा राक्षस लोकांना आणि देवांना सतत त्रास देत असे. तो यज्ञ, धार्मिक विधी आणि इतर शुभकार्यात अडथळे, विघ्न निर्माण करायचा. या राक्षसाच्या त्रासामुळे सर्व देव आणि ऋषीमुनी खूप त्रस्त झाले होते. त्यांनी या संकटातून सुटका मिळवण्यासाठी गणपतीची प्रार्थना केली. त्यांच्या आर्तविनंतीला प्रतिसाद देत गणपतीने अवतार घेतला. गणपतीने राक्षसाशी घनघोर युद्ध केले आणि त्याला पराभूत केले. युद्धात गणपतीने विघ्नासुराचा वध केला नाही, तर त्याला आत्मसमर्पणाची संधी दिली. विघ्नासुराला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याने गणपतीकडे क्षमा मागितली आणि वचन दिले की यापुढे तो कोणालाही त्रास देणार नाही. पण त्याने गणपतीला एक विनंती केली. तो म्हणाला, देवा, तुम्ही माझा पराभव केला, तेव्हापासून तुमचे नाव विघ्नहर किंवा विघ्नेश्वर म्हणून ओळखले जावे. गणपतीने विघ्नासुराची ही विनंती मान्य केली आणि तेव्हापासून ते विघ्नेश्वर या नावाने ओळखले जाऊ लागले. याच घटनेची आठवण म्हणून ओझर येथील गणपतीला श्री विघ्नेश्वर म्हणतात. मंदिराची रचना आणि महत्त्व. ओझर येथील हे मंदिर पेशव्यांच्या काळात बांधले गेले. मंदिराची रचना अतिशय सुंदर आहे. हे मंदिर भव्य तटबंदीने वेढलेले आहे आणि यात उंच प्रवेशद्वार आहे. मंदिरातील गणपतीची मूर्ती पूर्वाभिमुख आहे आणि तिच्या डोळ्यांमध्ये मौल्यवान माणिक्य बसवलेले आहेत. मूर्तीच्या कपाळावर आणि बेंबीवर हिरे बसवलेले आहेत. या मंदिराची आणखी एक खास गोष्ट म्हणजे मंदिराच्या परिसरात एक दिवा आहे, जो गेल्या अनेक वर्षांपासून अखंडपणे तेवत आहे असे मानले जाते. श्री विघ्नेश्वर गणपतीला विघ्नहर्ता म्हणजे सर्व संकटे दूर करणारा देव म्हणून पूजले जाते. जो कुणी या मंदिरात येऊन गणपतीची मनोभावे पूजा करतो, त्याच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. अशा प्रकारे श्री विघ्नेश्वर गणपती ओझर हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थान नसून ते विघ्न दूर करणाऱ्या आणि भक्तांना आशीर्वाद देणाऱ्या देवाचे प्रतीक आहे.